Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. संध्या राजदीप जामदार यांची ग्रुप ग्रामपंचायत दहागाव कातबाव उपसरपंचपदी बिनविरोध निवड. शहापूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत दहागाव कातबाव या ग्रामपंचायतचे उपसरपंच संजय लडकू पवार यांचा अडीच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झाल्याने काल शुक्रवार दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता उपसरपंच पदाची निवडणूक घेण्यात आली. यावेळी सदस्या संध्या राजदीप जामदार यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. त्यावेळी सरपंच सविता महेश झुगरे, माजी उपसरपंच संजय लडकू पवार तसेच ग्रामपंचायत अधिकारी भाऊ दिनकर यांनी संध्या राजदीप जामदार यांच्याकडे उपसरपंच पदाचा कार्यभार सोपवून पदग्रहण सोहळा पार पाडण्यात आला. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, ग्रुप ग्रामपंचायत दहागाव कातबाव सदस्य रुपेश पादीर, जयराम भांगरे, छाया पादीर, ग्रुप ग्रामपंचायत दहागाव सारमाळ कातबाव माजी सदस्य राजदीप कोंडू जामदार, गणेश राऊत, नारायण अंधाडे, कमलाकर जाधव, सतीश सापळे, प्रशांत खर्डीकर, संदीप पाटील, दीपक बोंबे, नागो मसने, बाळकृष्ण देसले, बळीराम गायकवाड, विजय दिवाने, दिलीप जाधव, चिंतामण जाधव, मधुकर जामघरे, दामोदर जामदार, सुधीर देसले, रघुनाथ मसने, खंडू जामदार, जनार्दन निचिते, सुभाष पाटील, ज्ञानेश्वर मसने, रवी वावरे, अविनाश शिंगे, संजय शिंगे, बाळू लोभी, कृष्णा शेलार, मंगेश बांगर, मिलिंद गायकवाड आदी उपस्थित होते. संध्या राजदीप जामदार यांची ग्रुप ग्रामपंचायत दहागाव कातबाव उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याने त्यांचे शहापूर तालुक्यात सर्वत्र अभिनंदन केले जात आहे.
आमच्या ग्रामपंचायतचा कालावधी बघितला तर या हा कार्यकाल साहेब अडीच वर्षाचा कार्यकाल एवढा सुंदर झाला, अजून पण सुंदरच होईल, परंतु कधी आमच्यात मतभेद झाले नाही, मनभेद झाले नाही आणि चांगले कार्यही तसे झाले. मुळात ही नवीन ग्रामपंचायत कार्यालय इथे उपस्थित करून घेतला. त्यानंतर स्मशानभूमी उपसरपंचांनी करून घेतली. माझ्या वार्डात तर आम्ही केलीच कामं, परंतु त्यांची पण जी महत्त्वाची जी गावासाठी विकासाची कामं जी महत्त्वाची ती पण करून घेतली.
लाईटिंगची लाईटची कामं वगैरे करून घेतील. जसं आम्ही पूर्वी पण एकत्रच राहिलो तसंच आम्ही याच्या पुढेही आमचं दोघांचं ठरलेलंच आहे <laughs> का याच्या पुढेही काही हो तिकडं तिकडं आम्ही राजकारण काहीच बघणार नाही, परंतु आम्ही एकत्रच शेवटपर्यंत राहणार.
ग्रामपंचायतची आपण निवडणूक बघत बघत असतो आणि ज्यावेळेस ग्रामपंचायतची निवडणूक होते त्यावेळेस सर्व ठरलं जात आहे, परंतु त्या ठरल्याप्रमाणे होत नाही काही ठिकाणी. परंतु संजूदादा पवार जे उपसरपंच ज्यावेळेस बसले त्यांनी एक शब्द दिला होता राजेदादांना का मा-, मला जेवढा कालावधी दिला आहे त्या कालावधी पूर्ण झाल्यानंतर मी तुम्ही जेव्हा सांगाल त्याला उपसरपंच आपण बनू, आणि आज त्या शब्दाला ते जागले म्हणून सर्वात प्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. आणि या कार्यक्रमासाठी गणेश शेठ असतील, दीपक शेठ असतील, अविनाश असेल, ग्रामस्थ असतील किंवा सदस्य असतील आणि सरपंच या गावचे, खरोखरच या गावातील आपण बघितलं ग्रामपंचायतचा विकास तर नेहमी धडपड करणारे संजूदादा असेल, राजदीपदादा असेल, त्यांचे सरपंच असतील आणि सदस्य असतील, गावाचा विकास कसा होईल या दृष्टिकोनाने कोणातूनच त्यांची वाटचाल असते. मी पक्ष म्हणून बोलत नाही, परंतु भारतीय जनता पार्टी ही नेहमीच या ग्रामपंचायतच्या सोबत असेल. संजूदादा भले याच्या अगोदर संजूदादा कुठल्या पक्षात काम करत असेल, परंतु आम्ही नेहमी तुमच्या बरोबर असू. जे जे काम विकासाचे काम असतील या ग्रामपंचायतसाठी आपण आपले सर्वांचे लाडके नेते कपिल पाटील साहेब यांच्या माध्यमातून जे जे विकास निधी आपल्याला या ग्रामपंचायतीला आणता येतील त्यासाठी प्रयत्न करू. आणि आम्ही तर सर्व त्या ठिकाणी पदाधिकारी आहोत. या दक्षिण मंडळाचे अध्यक्ष दीपक बोंबे सुद्धा आहेत. जी जी कामं अडचणीची असतील ती या ग्रामपंचायतमध्ये विकासाची कामे आम्ही देऊ असं आश्वासित करतो. आणि या ठिकाणी या उपसरपंचापदी आम्हाला आपण आमंत्रित केलं, आमचं मान सन्मान केलं, आम्हाला मोठेपणा दिला का तुम्ही या आणि या खुर्चीवर नवीन उपसरपंच, माजी उपसरपंच यांची सुद्धा या ठिकाणी म्हणजे आपण स्टँडअप बोलतो त्या पद्धतीने होणार आहे आणि त्यांच्या खुशीने या ठिकाणी नवीन उपसरपंच बसणार आहे. या ठिकाणी आम्हाला बोलवलं आणि आमच्या हस्ते हा सन्मान उपसरपंच खुर्चीवर बसवण्याचा आम्हाला हा भाग्य लाभलं, याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. आणि पुन्हा एकदा आश्वासित करतो, जी जी विकास कामे असतील सरपंच आणि उपसरपंच आणि संजूदादा यांना आश्वासित करतो, आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.